पंतप्रधानांनी परीक्षा पे चर्चा कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना दिलेला गुरुमंत्र अत्यंत उपयुक्त असल्याच्या प्रतिक्रिया राज्यातल्या विद्यार्थ्यांनी दिल्या आहेत.
या कार्यक्रमामधनं मला असं समजलं की आपण पालकांच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला पाहिजे की आपण कोणतीही गोष्ट करू शकतो. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे आपण कायम आपली वेळ मॅनेज केली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं लक्ष इतर गोष्टींकडे विचलित न होता अभ्यासाकडे आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे.
मोदीजींनी या केलेल्या कार्यक्रमातून मला खूप उपयोग झाला आहे. त्यांनी जे ताणतणावाचे नियोजन करावे हे कसं सांगितले, त्यामुळे मला खूप उपयोग झाला आहे. परीक्षेच्या वेळी मला खूप भीती वाटत होती, पण आता मी त्याचे संलग्न करून मोदीजींच्या मार्गदर्शनाच्या खातीर ते नीट करू शकेन व मला जास्ती मार्क मिळू शकतील. अजून गोष्ट म्हणजे मोदीजींनी एकाग्रता कशी पाळावी हे सांगितले व यावर मी जास्त विचार करून अजून मी मार्क कसे मिळवायचे याबद्दल प्रयत्न करू शकेन. त्यांनी खूप छान प्रमाणे मार्गदर्शन केले व मला अजून मोदीजींच्या अशा एकाग्रतेचं व सकारात्मक गोष्टींचे रहस्य समजले, ज्याचे मी अवलंबन करून त्या पाळत जाईन.
आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची परीक्षा पे चर्चा आहे. आणि दुसरी गोष्ट की आपल्या भारत देशाला पुढं नेण्यासाठी विद्यार्थी युवक हा सगळ्यात महत्त्वाचा या ठिकाणी आधारस्तंभ आहे. हा सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा विषय आहे. आपल्या देशाला जर समोर न्यायचं असेल तो युवक आणि शिक्षणाच्या माध्यमातून जितकी भरारी घेता येईल तितकी भरारी घेण्याचं स्वप्न या ठिकाणी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहे.
परीक्षा पे चर्चा पीएम मोदी का जो प्रोग्राम है वो सुन के हमें ऐसा लगता है कि हमें अपना ही कोई जानकारी दे रहा है, समझाने की कोशिश कर रहा है कि जो पेपर होते हैं वो आखिरी पड़ाव नहीं होता, बट पेपर से डरने की ज़रूरत नहीं है। उनके प्रोग्राम को सुन के हमें ऐसा लगता है कि पेपर देना भी एक कला होती है और उस कला को सिखाने की वो कोशिश कर रहे हैं। मैं इस प्रोग्राम को देख के काफ़ी मोटिवेट हुआ कि आगे जाके जब मैं कोई भी पेपर दूंगा तो मुझे इतना तो पता रहेगा कि किस पेपर को किस तरीके से टैकल करना है। उसी प्रकार परीक्षा पे चर्चा एक बहुत मोटिवेशनल, बहुत पॉजिटिव है प्रोग्राम है, जिसमें नरेंद्र मोदी खुद अपने जो यंग जनरेशन को बता रहे हैं कि परीक्षा हर किसी का आखिरी पड़ाव नहीं होता।